Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
तर पाहुयात शहरातील सर्वात महत्त्वाचे अपडेट.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने पोलीस अधीक्षकांना निवेदन. शहरातील व्यापारी जोशी यांच्यावर हल्ला करणाऱ्या आरोपींना तातडीने अटक करून कारवाई करण्याची मागणी. शहरात फिरणाऱ्या विनानंबर काळ्या काचा चारचाकी वाहने आणि शस्त्र लपवून फिरणाऱ्या मोटारसायकली तपासणी मोहीम राबवण्याची मागणी. संपत बारसकर. अहमदनगर शहरातील व्यापारी धीरज जोशी यांच्यावरील हल्ला करणाऱ्या आरोपींना तातडीने अटक करून त्यांच्यावर कठोर कारवाई करण्याच्या मागणीसाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने पोलीस अधीक्षक राकेश ओला यांना निवेदन देताना राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शहर जिल्हा अध्यक्ष संपत बारसकर, कार्याध्यक्ष अभिजित खोसे, नगरसेवक अजिंक्य बोरकर, अशोक जोशी, राजकुमार जोशी, कौशल जोशी, कोमल जोशी, सुषमा जोशी, गोविंद जोशी, मनोज जोशी, प्राध्यापक माणिक विधाते, महिला जिल्हा अध्यक्षा रेश्मा आठरे, प्रकाश बागानगरे, वैभव ढाकणे, युवक अध्यक्ष केतन क्षीरसागर, युवती अध्यक्षा अंजली आव्हाड, जॉय लोखंडे, ऋषिकेश ताठे, संजय सपकाळ, सुमित कुलकर्णी आदी उपस्थित होते.
आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतर्फे व आमदार संग्राम भाई जगताप यांच्या नेतृत्वाखाली अहमदनगर जिल्ह्याचे SP यांना निवेदन देण्यात आलं की जे काही घटना नगर शहरात घडतात की गुन्हेगारी, वाढती गुन्हेगारी आणि त्याचं नवीनच जो प्रकार घडला आहे, गेल्या परवा दिवशी आम्ही संध्याकाळी साईदीप हॉस्पिटल येथे मी असेल, आमदार साहेब असेल, आमचे सहकारी नगरसेवक अजिंक्य बोरकर व पदाधिकारी, ज्यावेळेस हल्ला घडला जोशींवर कुटुंबावर, त्यावेळेस आम्ही तिथे गेलो. तिथे गेल्यानंतर तो हल्ला व त्या हल्ल्याचा प्रकार पाहिल्यानंतर की मनात एक शंका निर्माण झाली की नगर शहरात ही इतक्या मोठ्या प्रमाणात गुन्हेगारी वाढू राहिली, तर याला जरब बसणं गरजेचं आहे. आणि म्हणूनच आम्ही त्या दिवशी सुद्धा त्या कुटुंबासोबत होतो. आज सुद्धा त्या सगळ्या कुटुंबाशी आम्ही चर्चा केली आणि SP साहेबांसोबत देखील चर्चा केली की ही जी वाढती गुन्हेगारी हिला आळा बसण्यासाठी ज्या ज्या गोष्टी करणं शक्य आहे त्या तातडीने पावलं उचलावीत आणि जे आता तपास चालू आहे ते तपास यंत्रणेला अधिक गतीतून लवकर त्या कुटुंबाला न्याय देण्यात यावे, तसेच त्या कुटुंबियांना स्वतःला व त्यांच्या उद्योग व्यवसायाला संरक्षण देण्याची मागणी आज आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतर्फे केलेली आहे. तर आपल्या मार्फत आम्ही एक सांगू शकतो की पोलीस प्रशासनाला सुद्धा की आम्ही बोलून तर दाखवलंच त्यांना की आपण जे उपाययोजना आहे ही तातडीने आणि नगर शहरात कुठल्याही प्रकारची अनुचित घटना यापुढे घडणार नाही याची आपण गंभीर दखल घेतली पाहिजे. आणि त्यांनी जर काही गंभीर दखल घेतली नाही तर आम्ही आमदार संग्राम भाई जगताप यांच्या सोबत राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार असतील किंवा गृहमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील यांची भेट घेऊन याच्यावर तातडीने उपाययोजना करण्याची मागणी करून व या शहरात गुन्हेगारीला आळा बसण्याची जरग किंवा आळा बसण्याची गरज आहे अशी आमची मागणी असून ती तातडीने सोडवणं गरजेचं आहे.
आज जे काय गुलमोहर रोड परिसरामध्ये जोशी कुटुंबावर अज्ञाताकडून हल्ला करण्यात आला, खरं तर त्या हल्ल्याच्या निषेधार्थ आज आम्ही आमदार संग्रामभाई जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली आमचे सर्व राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकाऱ्यांच्या सभेत आज आम्ही SP साहेबांना भेट घेतली. परंतु ज्यावेळेस घटनाक्रम जर बघितला, हल्ला घडतोय कुठे, निर्जळस्थळी हल्ला घडतोय, त्या भागातले रहिवासी वारंवार संबंधित पोलीस स्टेशनला तक्रार देत आहेत तर आमचा जीव धोक्यात आहे. अंधार पडल्यानंतर घराबाहेर पडणं मुश्किल होतंय. आज महिलांना घराबाहेर पडणं मुश्किल आहे. अशा परिस्थितीमध्ये तोफखाना पोलीस स्टेशन असेल किंवा पोलीस प्रशासनाकडून गेल्या काही महिन्यापासून आम्ही वारंवार आमदार संग्रामभाई सभेत अनेकदा इथं निवेदन देण्यात आलं का व्यापारी धोक्यात येतोय, व्यापाऱ्यावर विविध प्रकारचे हल्ले, लुटमार सारखे प्रकार नगर शहरामध्ये वारंवार घडत आहे. परंतु पोलीस प्रशासनाकडून ठोस असे कुठलेही पाऊल उचलले गेले नसल्यामुळे आज येत्या काळामध्ये नगर शहर भयभीत होत चाललेलं आहे. व्यापारी वर्गामध्ये एक भीतीचं वातावरण निर्माण झालं असताना आज आम्ही राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे घटना घडल्यानंतर गेल्या 5व्या 7व्या मिनिटाला आमदार संग्रामभाई जगताप असतील, संपतदादा बारसकर असतील, मी असेल व आमचे बाकीचे सर्व पदाधिकारी घटनास्थळावर उपस्थित होतो. तिथं आल्यानंतर आम्ही पोलिसांना इन्फॉर्म करतोय की अशी अशी घटना घडली आहे. त्यांना हॉस्पिटलमध्ये घेऊन गेलो, साईदीप हॉस्पिटलमध्ये जाऊन पहिले उपचार सुरू करण्यात आले. परंतु ज्यावेळेस ही घटना झालेली आणि हल्ला केलेला प्रकार जर पाहता अक्षरशः मारून टाकायचे हेतूने समोरच्याने हल्ला केलेला प्रथमदर्शी दिसून येतो. मी पोलीस प्रशासनाचा निषेध करतो. 2 दिवस उलटून गेले, अद्यापर्यंत आरोपी पकडण्यात आलेला नाही किंवा पोलीस प्रशासनाकडून ठोस आम्हाला काय असं उत्तर मिळालेलं नाही. लवकरात लवकर या बाबी पूर्ण झाल्या पाहिजेत. संपतदादांनी जसं सांगितलं तसं आम्ही आमदार संग्राम भैया सभेत राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार असतील, फडणवीस साहेब असतील यांची भेट घेऊन लवकरात लवकर या शहरावर एक ठोस कठोर पोलिसांनी पाऊल उचलण्याची गरज आज नगर शहराला निर्माण झालेली आहे. हे जर घडत नसेल तर मग आम्हाला कुठेतरी रस्त्यावर उतरून पोलिसांना हे करण्यास भाग पाडण्याची वेळ आज निर्माण झालेली आहे. आज एवढंच याबाबत आम्ही SP साहेबांना निवेदन देऊन कळवण्यात आलं व त्यांच्याकडून आश्वासन करण्यात आलं का लवकरात लवकर 2 दिवसात आरोपी निष्पन्न होऊन घडलेला प्रकार कशा अनुषंगाने ते आम्हाला लवकरात लवकर कळू आणि आमच्याकडून कठोर पावलं जी असतील शहरामध्ये व्यापारी कसा सुरक्षित राहील, महिला कशा सुरक्षित राहतील याच्याकडून आमच्याकडून ठोस पावलं उचलले जातील असं आश्वासन पोलीस प्रशासनाकडून आम्हाला देण्यात आले.
परवा दिवशी नगर शहरामध्ये धीरज जोशी यांच्यावर हल्ला झाला आणि आज 2 दिवस उलटून सुद्धा जे हल्लेखोर CCTV फुटेजमध्ये कैद होऊन सुद्धा अजूनपर्यंत त्यांना अटक नाही. खरं तर ह्या हल्ले करण्याची हिंमत का वाढतीये? आज नगर शहरामध्ये एवढे गावठी कट्टे असतील, तरवारी घेऊन राजरोसपणे फिरण्याची हिंमत का होतीये आणि हे कुठून येत आहेत गावठी कट्टे? खरं तर याचा तपास पोलीस यंत्रणेमार्फत होणे गरजेचे आहे. तातडीनं या आरोपींना अटक करणं गरजेचं आहे. खरं तर पुण्या मुंबई सारख्या शहरामध्ये या हत्याकांडाचे हे प्रकार खरं तर नेहमीच चालू असतात आणि त्याचं लोण या नगर शहरात आता पसरायला लागलेलं आहे. त्यामुळे आमची राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून आमदार संग्राम भैया जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली आज संपतदादा बारसकर यांच्या सोबत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व पदाधिकारी पोलीस अधीक्षक साहेबांना भेटून याबाबत खरं तर विचारणा केली.
प्रतिनिधी निलेश आगरकर, nagar news 24, Ahmednagar.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.